नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा_दर्पण_लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. महाराष्ट्रात पावसाचा धुमाकूळ, मराठवाड्यात सर्वच जिल्ह्यात अक्षरशः थैमान. शिवरायांचा पुतळा पडला की पाडला, प्रकाश आंबेडकरांचा सवाल, म्हणाले मोदींनी माफी मागितली पण फडणवीसांनी नाही. निवडणुकीत महाविकास आघाडीला जनताच जोडे मारणार, सीएम शिंदे म्हणाले शिवराय आमच्या अस्मितेचा विषय पण विरोधकांचे राजकारण दुर्दैवी. अजित पवारांचा थेट शिंदे आणि फडणवीस यांना इशारा, वादग्रस्त विधाने थांबवली नाहीत तर आमच्याही कार्यकर्त्यांना आवरता येणार नाही. शरद पवार 4 दिवस करणार कोल्हापुरात मुक्काम, पवारांच्या उपस्थितीत समरजित सिंह घाटगे करणार पक्षप्रवेश. 10 सप्टेंबरपर्यंत महायुतीचे जागा वाटप पूर्ण होईल, भाजपा प्रदेशाध्यक्ष बावनकुळेंची माहिती. मुंबईत भीषण अपघात, टेम्पोची ट्रकला धडक, तिघांचा दुर्दैवी मृत्यू, 3 गंभीर जखमी, तर गाडीत एकूण 15 प्रवासी होते. दिवंगत विनायक मेटे यांच्या शिवसंग्राम पक्षात फूट, अध्यक्ष तानाजीराव शिंदे नवीन पक्ष काढणार. आणि बिहारमध्ये निवृत्त शिक्षकाच्या घरात मिनी गन फॅक्टरी, शिक्षकासह 7 जणांना अटक, 5 जण मुंगेरहून शस्त्रे बनवण्यासाठी आले होते. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. सुरुवातीलाच बातमी पोलीस अधिकाऱ्यांच्या बदल्यांची. पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ यांनी बीड जिल्ह्यातील 4 पोलीस ठाण्यांना नवीन अधिकाऱ्यांची नेमणूक केली आहे. यात परळी शहर, पाटोदा, माजलगाव ग्रामीण, परळी ग्रामीणचा समावेश आहे. परळी शहरचे पोलीस निरीक्षक संजय लोहकरे यांना पदोन्नती मिळाल्यामुळे त्यांच्या जागी नियंत्रण कक्षातून रघुनाथ नाचन यांना परळी शहरचा पदभार मिळणार आहे. तसेच पाटोदा शहरसाठी पोलीस निरीक्षक सय्यद मजहर अली आणि माजलगाव ग्रामीणसाठी पुन्हा एकदा बालक कोळी यांच्याकडे जबाबदारी सोपवण्यात आली आहे. तर पाटोद्यावरून सहाय्यक पोलीस निरीक्षक अनमोल केदार परळी ग्रामीणला जाणार आहेत. बीड तालुक्यातील जिल्हा परिषद सर्कलचे गाव म्हणून ओळखल्या जाणाऱ्या लिंबागणेश येथील स्मशानभूमीचे काम आमदार संदीप क्षीरसागर यांच्या कार्यकर्त्यांच्या नाकर्तेपणामुळे रखडलेले असून भर पावसात अंत्यसंस्कार करावे लागत असल्याने ग्रामस्थांमध्ये तीव्र नाराजी दिसून येत आहे. सरण रचून ठिय्या आंदोलन केल्यानंतर आमदार संदीप क्षीरसागर यांनी 1.5 वर्षापूर्वी स्मशानभूमीसाठी मंजूर केलेल्या 8 लाख रुपयांच्या निधीतून अद्याप काम पूर्ण का झाले नाही? त्यामुळे आमदार संदीप क्षीरसागर साहेब या नरक यातना संपणार तरी कधी आणि लिंबागणेश येथील स्मशानभूमीचे काम पूर्ण होणार तरी कधी, असा प्रश्न सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे लिंबागणेशकर यांनी विचारला आहे.
काल सायंकाळी अल्पशा आजाराने मयत झालेल्या केशरबाई तुळशीराम नाईकवाडे यांचा आज अंत्यविधी दिनांक 1 सप्टेंबर रोजी सकाळी भर पावसात करावा लागला. यावेळी पावसामुळे तारांबळ उडाली असून ग्रामस्थांनी रखडलेल्या स्मशानभूमीच्या कामामुळे पावसात अंत्यसंस्कार करण्याची नामुष्की आल्याने संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत. पेठबीड पोलिसांनी अवैध दारू विक्री करणाऱ्यास दारू साठ्या आणि स्कूटीसह अटक केली, तर दुसऱ्या एका घटनेत मोटारसायकल चोराला अटक करून उल्लेखनीय कामगिरी केली आहे. अवैध धंद्याविरुद्ध सुरू केलेल्या मोहिमेत पोलीस ठाणे पेठबीड येथे गुन्हा रजिस्टर नंबर 231/24 कलम 65 मुंबई दारूबंदी कायद्यानुसार गुन्हा नोंद करण्यात आला आहे. आरोपी सचिन विठ्ठल वादे वय 33 वर्ष हा विना परवाना स्कूटी नंबर MH 23 BF 2825 व विविध कंपन्यांचे विदेशी दारू एकूण 154 बाटल्या व स्कूटी असे एकूण 65,250 रुपयांचा मुद्देमाल घेऊन बीड शहरातील तेलगाव नाका येथे मिळून आला. त्याला ताब्यात घेतले आहे. दुसऱ्या घटनेत पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 230/24 दिनांक 31/8/2024 कलम 303(2) E नुसार मोटारसायकल, मोबाईल व पैसे चोरीच्या नोंद गुन्ह्यात आरोपी नामे सचिन विश्वनाथ पाटोळे वय 24 वर्षे राहणार रमाईनगर पेठबीड याच्या ताब्यातून फिर्यादीची मोटारसायकल जप्त केली असून इतर 3 आरोपी फरार झाले आहेत. आरोपीचा शोध घेणे सुरू आहे. सदरील कामगिरी ही पोलीस निरीक्षक अशोक मुदिराज यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार शेख नशीर, सुभाष मोटे, कलीम इनामदार, पोलीस कॉन्स्टेबल सानप यांनी केली. पत्नीच्या चारित्र्यावर संशय घेत पतीने पत्नीच्या डोक्यात काठीने मारहाण केल्याने कवटी फुटून मेंदू बाहेर आल्यामुळे महिलेचा जागीच मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना केज तालुक्यातील सोनीजवळा शिवारात शनिवार दिनांक 31 ऑगस्ट रोजी दुपारच्या सुमारास घडली. केज तालुक्यातील नागझरी येथील विलास नामदेव आघाव हा सारणी आनंदगाव येथील शेतकरी श्रीराम सोनवणे यांच्या सोनीजवळा शिवारातील शेतात सालगडी म्हणून एक वर्षापासून कामाला होता. सोनवणे यांच्या गट नंबर 56 मधील शेतातील कोठ्यावर सालगडी विलास आघाव हा आपल्या कुटुंबियांसह वास्तव्यास होता. विलास हा पत्नी सुवर्णा विलास आघाव वय 31 वर्षे हिचे परपुरुषांशी अनैतिक संबंध असल्याचा संशय व्यक्त करीत तिच्यासोबत भांडण करीत असे. शनिवारी दुपारी चारित्र्याच्या संशयावरून सुवर्णाच्या सोबत वाद घालून त्याने काठीने डोक्यात मारहाण केल्याने या मारहाणीत डोक्याची कवटी फुटून मेंदू बाहेर आल्याने रक्तस्राव होऊन सुवर्णा आघाव हिचा जागीच मृत्यू झाला. या घटनेची माहिती मिळताच इसुपोडगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मच्छिंद्रनाथ शेंडगे, सहाय्यक फौजदार अशोक थोरात, DSBचे योगेश समुद्रे यांच्यासह पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. आरोपी विलास आघाव हा पळून जाण्याच्या तयारीत असताना पोलिसांनी त्याला घटनास्थळापासून 2 किलोमीटर अंतरावर जेरबंद केले. दरम्यान अंबाजोगाईच्या अप्पर पोलीस अधीक्षक चेतना तिडके मॅडम यांनी घटनास्थळी भेट दिली. मयत महिलेची बहीण मीना कैलास आघाव यांच्या फिर्यादीवरून आरोपी विलास आघाव याच्या विरुद्ध युसुफ वडगाव पोलिसात गुन्हा दाखल झाला आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक मच्छिंद्र शेंडगे हे करत आहेत. परभणीच्या गंगाखेड तालुक्यातील मासोळी मध्यम सिंचन प्रकल्पात आज सकाळी 8 वाजेपर्यंत मोठ्या प्रमाणावर पाण्याची आवक झाल्याने पाणीसाठा 815.30 मीटर एवढा झाला आहे. सद्य परिस्थितीत या प्रकल्पात 21,606 दलघिमी म्हणजेच 80% पाणीसाठा उपलब्ध आहे. नदीच्या वरच्या भागातून पाण्याची आवक सुरूच आहे. त्यामुळे तुडुंब भरलेल्या या प्रकल्पातून कोणत्याही क्षणी धरणाच्या खालील नदी पात्रात पाण्याचा विसर्ग केला जाईल अशी माहिती जलसिंचन विभागाच्या शाखा अभियंत्यांनी दिली. दरम्यान महसूल प्रशासनाने नदी पात्रावरील इसाद, कवडगाव, माळीसगाव, गोपा, वाघळगाव या गावच्या ग्रामस्थांना सतर्क राहण्यासंदर्भात इशारा दिला आहे. युवा दर्पण लाईव्हसाठी सुरेश नायकवाडे, परभणी. बीड जिल्ह्यातील व्यापारी बांधवांचे खंबीर आणि विश्वासू नेतृत्व तसेच व्यापाऱ्यांच्या प्रश्नावर सतत धडपडून काम करणारे व्यापारी महासंघ कॅटचे मराठवाडा अध्यक्ष तथा बीड जिल्हा अध्यक्ष संतोष सोनी यांच्या आजवरच्या कार्याची दखल घेत त्यांची पुणे येथे राष्ट्रीय अध्यक्ष BC भारतीय व राष्ट्रीय महामंत्री प्रवीण खंडेलवाल दिल्ली यांच्या प्रमुख उपस्थितीत नियुक्तीपत्र देऊन महाराष्ट्र राज्याच्या व्यापारी महासंघ कॅटच्या महामंत्रीपदी निवड करण्यात आली आहे. संतोष सोनी यांच्या या निवडीबद्दल बीड जिल्हा तसेच मराठवाड्यातील व्यापारी बांधवांकडून व मित्रपरिवारांकडून त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. माझ्यावर सोपवण्यात आलेली जबाबदारी मी समर्थपणे पार पाडून व्यापाऱ्यांचे विविध प्रश्न सोडवण्यासाठी सदैव तत्पर राहील असे संतोष सोनी यांनी यावेळी सांगितले. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.